रोजी बार्शी ग्रामीण पोलीस स्टेशनला जो गुन्हा नोंद आमचे गोरक्षक बांधव यांच्यावर जो झालेला आहे त्या अनुषंगाने आम्ही आज पोलीस निरीक्षक साहेब आणि तहसीलदार साहेबांना आताच निवेदन आम्ही दिलं आणि तसं त्याच पद्धतीचं निवेदन आम्ही पी आय साहेबांना आम्ही देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलोय. स्वराज्य संघटना असेल किंवा सकल हिंदू समाज असेल किंवा जाणीव फाउंडेशन असेल, अशा विविध संघटनेच्या माध्यमातून आम्ही साहेबांना आता हे निवेदन देत आहोत. त्या निवेदनाचं वाचन मी एक थोडक्यामध्ये आपल्यासमोर करतोय. पोलीस निरीक्षक साहेब यांना आमची विनंती आहे की जे आमचे बांधव आहेत, गोरक्षक जे आहेत आमचे, हे सत्तावीस तारखेला मध्यरात्री जो काय प्रकार घडला त्याच्यामध्ये गेली दहा वर्षापासून हे बांधव जे आहेत साहेब तुम्हाला पण ज्ञात आहेत, ह्या व्यक्तींना तुम्ही ओळखता, कारण गेले दहा वर्षापासून पोलीस प्रशासनाचं काम हलकं करण्याचं काम आमचे बांधव दिवस रात्र डोळ्यात तेल घालून करते. कारण तुम्हाला सुद्धा माहिती आहे साहेब, जर एखादी जर गाडी जर भरायची असेल गोहत्येसाठी नेणाऱ्या जनावरांची, तर हे हरामखोर ह्यांना जर जर समजलं की ह्यांना जर भनक जर लागली पोलीस येणार वगैरे, तर हे बाराला भरणारी गाडी कधी एकला, दोनला, तीनला, चारला, आमचे बांधव रात्री रात्र रात्रभर डोळ्यात तेल घालून तिथं गाडीची वाट बघत बसतात. काय काय दिवस तर त्यांना गाडी सापडत नाही, असे रात्रच्या रात्र जागून जागत जागून आपले म्हणजे तुमचं जे काय काम आहे ते हलकं करण्याचं काम आमचे गोरक्षक बांधव इतके दिवस करत आले. गेल्या दहा वर्षामध्ये आमचे जे दोन बांधव आहेत, गोरक्षक सुमित नवले असतील किंवा किशोर आकोसकर असतील, ह्यांच्यावर साधी एक एनसी सुद्धा साहेब कुठं दाखल नाही. ह्याचा तुम्ही पोलीस रेकॉर्ड तुमच्याकडे सगळं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. एक साधी एनसी दाखल नसलेल्या माणसावरती खंडणीसारखा गुन्हा असेल किंवा जे तुमच्याकडे जो गुन्हा दाखल झाला असे गुन्हे त्यांनी दाखल केलेले आहेत. त्यामध्ये जी फिर्यादीने जी फिर्याद दिलेली आहे, जी महिला म्हणते की बाबा त्यांनी मला पैशाची मागणी केली, जर आमच्या बांधवांनी जर पैशाची मागणी त्याच्यामध्ये केली असती तर तुमच्या इथल्या सीसीटीव्ही फुटेज आहे त्याच्यामध्ये आमचे दोन बांधव पहाटे पाच वाजता तुमच्या इथं जर एखादा बांधव जर खंडणी घेत असेल तर तो पोलीस स्टेशनला हजर कशाला होईल? किंवा ह्याच्यामध्ये जी गाडी पकड पकडण्यात आली आहे पोलीस बांधवांच्या आणि गोरक्षकांच्या मदतीने, त्या गाडीच्या ड्रायव्हरचा सुद्धा साहेब तुमच्याकडे त्याचा जबाब आहे. त्या जबाबामध्ये सुद्धा त्या ड्रायव्हरने सांगितलेलं आहे की हे दोन व्यक्ती तिथं उप, उपलब्धच नव्हते आणि अशा खोटा नाटा कुठला तरी उगाच विनाकारण काहीतरी चार लोकांना हाताशी धरून हा जो ह्याच्यामध्ये त्या तीन व्यक्तींची सुद्धा नाव आम्ही हे तीन व्यक्ती जे साहेब तुम्हाला आता सांगितले, हे तीन व्यक्ती विनाकारण प्रत्येकच वेळेस प्रत्येकच गुन्ह्यामध्ये कुठल्या ना कुठल्या मार्गाने हे इब्राहिम शेख असतील, मोहसिन तांबोळे असतील, शहाबाद शेख असतील, हे प्रत्येकच वेळेस म्हणजे कुठल्या ना कुठल्या गुन्ह्यात मला जर हा जो मूळचा जो कुरेशी जो आता फिर्यादी आहे हा मूळचा आहे पापनसचा, ह्याच्या आणि त्याचे काय संबंध आहेत का पाहुणा आहे का रावळा ह्याचा ह्याला ह्याच्यामध्ये मध्ये पडण्यासाठी हे कुठंतरी हे थांबलं पाहिजे. खोटे गुन्ह्याचं जे काय सत्र आहे हे तिघं प्रत्येक वेळेसच खोट्या गुन्ह्यामध्ये विनाकारण अडकवण्याचा प्रयत्न करतायत. तर त्या महिलेची सुद्धा सीडीआर काढण्यात यावी साहेब, अशी आमची विनंती आहे तुम्हाला. सीडीआर काढल्यानंतर तरी दूध आणि दूध दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. जर ह्याच्यामध्ये जर हा गुन्हा खोटा आढळला तर जे आत्ताचे जे फिर्यादी आहेत ह्या गुन्ह्यातले ते फिर्यादी आणि हे जे तिघ जण त्यांना जे तुम जे त्यांना म्हणजे दबाव त्यांच्यावर टाकून जो गुन्हा इथं दाखल करायला लावलाय ह्या तिघांना सुद्धा त्याच्यामध्ये सहआरोपी करून पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी. आम्ही असे तहसीलदार साहेबांमार्फत आता हे गृहमंत्री साहेब, त्यानंतर गोसेवा अध्यक्ष आमचे शेखरजी मुंदडा साहेब, तसेच पोलीस अधीक्षक साहेब आपले नालकुल साहेब आणि उपा उपविभागीय अधिकारी साहेब आणि पोलीस अधीक्षक देशपांडे साहेब ह्या सगळ्यांना ह्या प्रथा ह्याच्या आम्ही मेल सुद्धा आता करणार आहे. ह्याच्यावर योग्य ती कडक कारवाई करण्यात यावी आणि ह्यांच्यावर जो गुन्हा दाखल झालेला आहे तो गुन्हा डिसमिस करण्यात यावा अशी आमची विनंती आहे. आणि ह्यात तुम्ही पोलीस प्रशासनाचा आम्हाला कायमच सहकार्य आहे, कारण पोलीस प्रशासनाच्या सहकार्याशिवाय गोरक्षण होऊ शकत नाही. ही बाब आम्ही सुद्धा ज्ञात आहे साहेब. तुमचं आम्हाला सहकार्य कायम पाठीशी आमच्या आहे. तुम्ही सहकार्य तुमच्या आणि गोरक्षण गोरक्षकांच्या सहकार्यामुळेच आतापर्यंत जेवढे काय कारवाई ह्या बार्शी शहरात झालेल्या आहेत हे तुमच्या सहकार्याशिवाय आम्ही कधीच करू शकलो नसतो. त्यामुळे आमचा न्यायदेवतेवरती आणि प्रशासनावरती पूर्ण विश्वास आहे. फक्त तुम्ही याच्यामध्ये निपक्षपातीपणे हा तपास करावा आणि तुमच्या माध्यमातून याच्यावरती काय पुढे कारवाई करण्यात येईल एक दोन मिनिटात आम्हाला सांगावा.
हे निवेदन पोलीस दिलं. निवेदन मी घेतलेलं आहे, स्वीकारलेलं आहे. निवेदनाच्या अनुषंगाने मी आपणास सांगू शकतो की जो काही वरिष्ठाकडून आलेल्या सूचना आहेत आणि जे प्रचलित कायदे आहेत त्यानुसार शंभर टक्के या गुन्ह्याचा तपास योग्य रीतीने होईल. कुठलाही अन्यायाचा किंवा कुणावरतीही अन्याय करण्याच्या हेतून एकतर्फी पक्षपाती अजिबात याच्यामध्ये तपास होणार नाही. जे काही प्रचलित कायदे आहेत, वरिष्ठांचे मार्गदर्शन आहेत, त्यानुसार ह्या गुन्ह्याचा तपास केला जाईल याची मी तुम्हाला शाश्वती देतो.